सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला कालपासून सुरुवात झालेली आहे. कालचा पहिलाच सोमवार होता. भगवान शिवशंकरांची काल आपण पूजा केलेली आहे आणि आजपासून आपल्याला मंगळागौरी, ज्या जे लोक मंगळागौरीचे पूजन करतात त्यांना आजपासून मंगळागौरीचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर माता अन्नपूर्णेचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. आज मी तुम्हाला आपल्या घरात माता लक्ष्मी टिकावी किंवा माता लक्ष्मी स्थिर व्हावी त्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय घेऊन आले आहे. कारण श्रावण महिन्यात हा प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक दिवशी आपण काही ना काहीतरी सेवा करत असतो आणि रोजच तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ असेच घेऊन येणार आहे. तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आता माता लक्ष्मीची पूजा करत असताना आपल्याला माता लक्ष्मीवर ज्या कुठल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या वस्तू व्यवस्थितपणे ऐकून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित समजलं जाईल आणि तुम्ही ती सेवा व्यवस्थितपणे पार पाडाल. महत्त्वाची अजून एक गोष्ट, जे पण कुठले तुम्ही उपाय करणार आहात त्याचबरोबर तुमचे कर्म आणि कष्ट महत्त्वाचे राहतील. आता आपण आपल्या उपायाकडे वळूया किंवा सेवाकडे सेवेकडे वळूया. आपण ज्या वेळेला माता लक्ष्मीची सेवा करत असाल किंवा कुठल्याही देवतांची सेवा करत असाल त्यावेळेला आपल्या देव्हाऱ्यात आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. कारण जे कुठले आपण उपाय करतो त्यावेळेला हे अग्नीच्या साक्षीत साक्षात आपण उपाय करतो, अग्नीला साक्ष ठेवून आपण उपाय करत असतो. त्यामुळे हे अग्नीला आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता माता लक्ष्मीची पूजा करत असताना आपल्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर ह्याच्यावर तुम्हाला ही सेवा करता येईल, नसेलच तर तुम्ही सुपारीवर ही सेवा करू शकता. परंतु प्रत्येकाच्या घरात ह्या मूर्ती किंवा श्रीयंत्र असतोच. तर आपल्याला ही मूर्ती किंवा श्रीयंत्र व्यवस्थितपणे स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अभिषेक घालून स्वच्छ धुवून पुसून घ्या तरीही चालेल. तामणात घ्यायची आहे ही मूर्ती, आपल्याला आपल्या तामणात घ्यायची आहे. आता एका वाटीत तुम्हाला वाटी भरून तरी धणे घ्यायचे आहेत. धणे घेतल्याच्या नंतर त्याच्यात आपल्याला थोडंसं कुंकू घालायचं आहे, लाल रंगाचं कुंकू घालायचं आहे आणि आपल्याला त्यात थोडंसं गुलाबाचं अत्तर सोडायचं आहे, म्हणजे थोडंसं अत्तर स्प्रे करा. आता ह्या दोन्ही वस्तू त्यात टाकल्याच्या नंतर हे व्यवस्थित धण्यांना चोळून घ्या, धणे थोडेसे लाल होतील. आता माता लक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू द्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एखादं फूल असेल तर फूल सुद्धा अर्पण करा. माता लक्ष्मीला नमस्कार करा आणि ह्या सेवेला सुरुवात करा. आता जे कुठले तुम्ही धणे घेतलेले आहेत वाटीत, दुसरी सुद्धा एक वाटी जवळ ठेवा किंवा थोडेसे धणे तुम्हाला बाजूला ठेवायचे आहेत. एवढे धणे बाजूला ठेवायचे का ती निदान निदान तरी एकावन्न धणे असतील.
असं असे थोडेसे धणे आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. आता राहिलेल्या धण्यांची सेवा आपल्याला करायची आहे माता लक्ष्मीच्या चरणावर. काय करायचंय बघा, हे जे थोडं तुम्ही धणे वाटीत घेतलेले आहेत हे वाटीतले धणे तुम्हाला ह्या तीन बोटांमध्ये ह्या तीन बोटांमध्ये माता लक्ष्मीवर जसं आपण कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे हे धणे सोडायचे आहेत. हे धणे सोडत असताना तुम्हाला एक महत्त्वाचा मंत्र बोलायचा आहे, ते तो म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्त तुम्हाला फलश्रुती सहित एक वेळेला म्हणायचं आहे. प्रत्येक वेळेला म्हणत असताना तुम्हाला थोडेसे धणे माता लक्ष्मीच्या म्हणजे डोक्यावरून म्हणजे असे आपल्याला सोडायचे आहेत. जर तुम्ही श्रीयंत्र घेतला असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही हे धण्यांचा धणे सोडू शकता, ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो. तर त्यावेळेला हे आपल्याला श्रीयंत्र सॉरी श्रीसूक्त म्हणायचं आहे फलश्रुती सहित. आता श्रीसूक्त म्हणून झाल्याच्या नंतर जे तुम्ही एकावन्न धणे बाजूला ठेवलेले आहेत त्या एकावन्न धण्यांची सेवा करायचा वेळ आलाय. आता काय करायचं, धण्यांची धणे हे घ्यायचे आहेत आपल्याला, एक एक करून धणे घ्यायचे आहेत आणि जे धणे तुम्ही आधी माता लक्ष्मीवर अर्पण केले ते तसेच ठेवायचे, त्याच्यावरच हे एकावन्न धणे एक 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 करून सोडत तुम्हाला एक मंत्र बोलायचं बोलायचा आहे. ओम तत्पुरुषाय विघ्नहे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विघ्नहे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विघ्नहे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या प्रकारे तुम्हाला मंत्र बोलायचा आहे आणि एक एक धना माता लक्ष्मीवर अर्पण करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे धणे धण्यांची पूजा तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तसेच ठेवायचे. तुम्ही सकाळी केली असेल किंवा संध्याकाळी केली असेल तर तुम्हाला असंच ठेवायचं आहे. आणि रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला हे जे धण्यांमध्ये मूर्ती आपण माता लक्ष्मीची ठेवली आहे किंवा श्रीयंत्र ठेवलं आहे ते आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचं. त्यानंतर हे जे धणे आहेत हे धणे ह्याच्यातले काही धणे आपल्या घराच्या चारी कोपऱ्याला थोडे थोडेसे धणे ठेवायचे आणि त्यानंतर हे जे धणे आहेत हे व्यवस्थित लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये पोटली बांधायची. ही पोटली आपण ज्या वेळेला आपल्या मुख्य दरवाजातून घरात येतो त्याच्या त्या उजव्या साईडला येताना उजव्या साईडला आपल्याला हे धणे टांगून ठेवायचे, ही पोटली व्यवस्थित टांगून ठेवायची आहे. आता नसेलच तर तुम्ही सेंटरला ठेवली तरीही चालेल. बघा, माता लक्ष्मीला धणे हे अत्यंत प्रिय आहेत. शिवाय आपण जो मंत्र म्हटलेला ओम महा ओम तत्पुरुषाय विघ्नहे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, ही श्रावण महिन्याची मंगळवारची पूजा सुद्धा आपली झालेली आहे. आपल्या भगवान शिवशंकरांची सुद्धा आपण पूजा केलेली आहे आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केलेली आहे, सेवा केलेली आहे, हा उपाय केलेला आहे. हा उपाय नक्कीच तुम्हाला फलदायी ठरेल, कारण हा उपाय धणे घेऊन केलेला आहे. माता लक्ष्मीला धणे अत्यंत प्रिय आहेत. शिवाय श्रावण महिन्याच्या मंगळवारी केलेला आहे. मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी हा तुम्ही उपाय करू शकता. जोपर्यंत तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप न करता ऐका, कारण तुम्हाला व्हिडिओ जर स्किप तर तुम्हाला ह्याच्यातले काही गोष्टी कळणार नाही आणि पुन्हा कमेंट बॉक्समध्ये येतील. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.